नाम्याला घेऊन यायला विसरू नको.
बरं तुम्ही व्हा मोर, मी नाम्याला घेऊन येते शेतावर.
बरं, येतो मी.
नाम्या, अरे ये नाम्या, नाम्या, अरे ये नाम्या, कुठे गेला हा कोण? बाई, त्याने तर माझ्या भुगाला घोर लावून ठेवलाय. नाम्या, अरे ये नाम्या, अरे ये नाम्या, अरे अरे कुठे गेला होतास तरी कुठे? अरे किती शोधावा तुला. अरे बा कवाचा गेला शेतावर, अरे त्याला भाकर तुकडा घेऊन जायचं. नाम्या असं करू नकोस रे. नाम्या तू इथंच थांब, मी बासाठी भाकर तुकडा घेऊन घरात नाही येते. जाऊ नकोस हा कुठं, सांगून ठेवते बघ. आलेच नाम्या बघ. नाम्या अरे चल, अरे बा कवाचा शेतावर गेलाय, उठ लवकर, चल चल माझ्या मागून, माझ्या मागून चला.
बराच उशीर झाला, पार्वती कशी अजून आली नाही? माझ्या पोटात भुकेची आग सुटले. पार्वतीला यायला एवढा उशीर का बरं झाला असेल? तिला नाम्यानं तारास तर दिला नसेल ना व?
अव धनी, धनी, अव धनी, अहो जरा इकडे या बघू सावलीला.
अगं पार्वती, तू आलीस?
होय धनी,
अगं पण आपला नाम्या कुठं आहे?
धनी माझ्याच मागणं येत होता. कुठं राहिला हा नाम्या? अरे ये नाम्या, अरे काय माझ्या पोराला मारता?
हो काकू, तुमच्या नाम्यानं आमच्या शेतातली भाजी सगळी उपटून टाकली. अरे शिवा, तुझ्या या एका पोरानं माझ्या खास लेकराला चावला, त्याला नीट समजाव. चले पण आपण जाऊया.
नाम्या, अरे असं काय रे बाबा करतो?
अगं पार्वती, काय करतेस तू? आपल्या लेकराला हात उचलतेस?
अहो धनी, मारू नाही तर काय करू? अहो रोज उठल्यापासून या लोकांना तोंड द्यावं लागतं, त्यापेक्षा देवानं माझी अशी का परीक्षा घेतली?
जन्माला देता क्षणी मारून टाकलं असतं तरी देखील बरं झालं असतं.
पार्वते, काय बोलतेस तू? अगं देवान त्याला असं बनवलं त्यात त्याचा काय दोष? कसा झाला तरी आमच्या पोटचा गोला आहे तो. नाम्या, पोरा असं नको वागूस र. तुझ्या पाय गावातले लोक दोष देतात आम्हाला.
अरे शिवा, का असं डोक्याला हात लावून बसलायस? वहिनी, काय झालं तरी काय? अरे नाम्या, मला कसा आहे?
काय सांगावं भाऊजी, याचे असं रोजचे नखरे खाऊ रोज उठून लोकांना तोंड द्यावं लागतात हो. अगदी कंटाळा आलाय बघा.
नाम्या, अरे सदा, काय सांगू तुला, या पोराच्या पाय लोकांना गावातल्या लोकांना तोंड देतात देतात थकलोय आम्ही.
शिवा, वहिनी, तुम्ही मुळीच काळजी करू नका. मी माझ्या संस्थेप्रमाणे एक संस्था बघितली, ती तुम्ही नक्कीच बघा.
शिवा, अरे कोणती रे संस्था ती?
सदा सदा
अरे सदा, कोणती संस्था रे ती?
ही संस्था म्हणजे आपली हे जिजाऊ जिजाऊ संस्था, जिजाऊ संस्था. त्या संस्थेत त्या संस्थेचे संस्थापक सदा सांबरे साहेब यांची ही संस्था आहे. त्यांच्या संस्थेत आपण जाऊन नाम्याचा उपचार करूया.
मावशी, आम्ही बरा तर होईल ना?
अरे
वहिनी, त्याची तुम्ही मुळीच काळजी करू नका. नाम्या नक्की बरा होईल.
अरे पण सदा, एवढे पैसे कुठून आणणार आम्ही?
अरे शिवा, तू काही काळजी नको. सांबरे साहेब फार मोठे कर्तव्यनिष्ठ आहे, ते तुझी नक्कीच मदत करतील. तर आपण सदाला घेऊन उद्याच त्यांच्या दवाखान्यात जाऊया.
करत होता हो. अशा तऱ्हेनं नाम्याचं शिक्षण चालू झालं. जेव्हा जेव्हा त्याच्या आई वडिलांना त्याची आठवण येत असे तेव्हा तेव्हा ते लोक त्याला पाहण्यासाठी त्या संस्थेकडे जाऊन त्याची विचारपूस करत असत. आणि काही काळानंतरचा दिवस.
आपल्या मामाला जाऊन दोन वर्ष झाली.
त्याची मला लय आठवण येते.
अगं पार्वती, मला बी त्याची लय आठवण येत होती बघ. म्हणून मी काल सदाला बोललोय की थोडे दिस नाम्याला घरला घेऊन ये म्हणून. तो आता आपल्या नाम्याला घरला घेऊन येईलच बघ.
काय सांगताय तुम्ही? खरंच तुम्ही सांगितलं काय?
होय पार्वती, तुझी परमग मला बघवत नव्हती ग.
म्हणजे म्हणजे माझं लेकरू तर येणार लवकरच घरात. बाई, माझ्या लेकराला तर खूप काय काय आवडतं खाण्यासाठी. धनी नक्की ना आज येणार आहे?
हो, नक्की आज येणार आहे.
मग त्याला मी गरम गरम भाकर तुकडा करून ठेवते.
हो पार्वती, गोडा धोडाचा पण कर.
हो, आजचा दिवस सोन्यातच उगवणार आहे. माझं लेकरू येणार आहे आज घरी. माझं लेकरू येणार आहे आज घरी.
शिवा, अरे शिवा,
ये सदा. पार्वती, बघ कोण आलाय ते.
नमस्कार बाई. पाहिलंच का कोण आला ते? नाम्या, आई वडिलांना नमस्कार कर.
कसा आहेस रे पोरा?
मी बरा आहे, मी बरा आहे.
पार्वती, पार्वती,
नाम्या बोलला, माझा नाम्या, माझा नाम्या सुधारला.
पार्वती, पाहिलं आपल्या नाम्यात किती बदल झाला तो.
नाम्या, एखादं गाणं म्हणून दाखव तुझ्या आई वडिलांना.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तळपत्या उन्हात अनर खरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
पाहिलंस पाहिलंस पार्वती, आपण त्या सांबरे साहेबांकडे गेलो म्हणून आपल्या नाम्यात किती बदल झाला तो.
खरं आहे ते.
आई, खरोखरच सांबरे साहेब हे देव माणूस आहेत. अगं त्यांची ही संस्था या गोरगरीब जनतेसाठीच आहे. आई, अगं माझ्यासारखा.
कित्येक मुले तिथे शिक्षणासाठी आले आहेत. आज मला तुम्ही तिथे घेऊन गेलात म्हणून मी आज तुमच्या समोर या परिस्थितीत उभा आहे. रसिको, आणि तुम्हाला देखील सांगतो, तुम्ही अवश्य या संस्थेचा लाभ घ्या. धन्य ते सांबरे साहेब आणि धन्य त्यांची ती संस्था, धन्य त्यांची ती संस्था.